तर इतिहासाच्या छायेखाली उगम पावलेली महाकाली गुंफा आज बेकायदेशीर बांधकामांच्या छायेत गुदमरते आहे. डोंगरांच्या पायथ्याशी पुरातत्व खात्याच्या 100 मीटर प्रतिबंधित क्षेत्रात भूमाफियांकडून 50 ते 60 अनधिकृत झोपड्या उभ्या राहिल्यात. शेकडो झाडं कापून पर्यावरणाची कत्तल करण्यात आली आहे आणि डोंगर पोखरून महाकाली गुंफेच्या अस्तित्वावरच घाला घालण्यात आला आहे. इतिहास कोसळतोय, पर्यावरण रडतोय, पण महापालिका आणि पुरातत्व विभाग मात्र मूक गिळून गप्प बसलेत. महाकाली गुंफा अंधेरी पूर्वेतील एक ऐतिहासिक ठेवा, पण आज तीच गुंफा भूमाफियांच्या लालसेमुळे धोक्यात आली आहे. गुंफेच्या पायथ्याशी 100 मीटरच्या प्रतिबंधित क्षेत्रात सुमारे 50 ते 60 अनधिकृत खोल्या उभ्या करण्यात आल्यात. भारतीय पुरातत्व विभागाच्या स्पष्ट नियमांना धाब्यावर बसवून ही बेकायदेशीर बांधकामं सर्रासपणे सुरू झाली आहेत. या अनधिकृत बांधकामांसाठी शेकडो झाडांची कत्तल करण्यात आली आहे. काही झाडं अजूनही घरांच्या मधोमध अडकलेली दिसत आहेत. ही निसर्गावर झालेली थेट कुरघोडी आहे. इतिहासप्रेमींनी दावा केला आहे की सततच्या खोदकामामुळे महाकाली गुंफेला तडे गेलेत. गुंफेची वास्तू कमकुवत होत चालली आहे. हे केवळ एक सांस्कृतिक नुकसान नाही, तर आपल्या वारशावर झालेला प्रहार आहे. महाकाली गुंफेच्या पायथ्याशी ठाकूरचाळ आणि इतर बेकायदेशीर चाळी उभ्या राहिल्यात. या बांधकामामध्ये वापरले गेलेले दस्तावेज हे बोगस असून उत्तर भारतीय आणि बांगलादेशी नागरिकांना हे घरे 10 ते 12 लाख रुपयांना विकली जात आहेत. महापालिका, जलविभाग आणि अदानी कंपनी यांच्याकडून या बेकायदेशीर घरांना खोट्या कागदपत्रांच्या आधारे पाणी व वीज कनेक्शन देण्यात आलं आहे. या ठिकाणी नियमांचं सरळ सरळ उल्लंघन करून सत्तेचा गैरवापर होताना दिसतोय. 2018मध्ये महापालिकेनं एकदाच कारवाई केली होती, पण लॉकडाऊनच्या काळात भूमाफियांनी पुन्हा तिथे कब्जा घेतला आणि नव्या खोल्या उभ्या केल्या. पुरातत्व विभाग आणि महापालिका दोघांनी तेव्हापासून दुर्लक्षच केलं आहे. महाकाली गुंफा संवर्धन समिती आणि पर्यावरण प्रेमींनी आता थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि खासदार रवींद्र वायकर, आमदार अनंत नर यांच्याकडे सवाल केला आहे, ही बेकायदेशीर चाळ तुम्ही कधी पाडणार? दरम्यान सर्वसामान्यांकडून एकच ठाम मागणी आहे, गुंफेच्या डोंगरावर उभारलेल्या सर्व 50 ते 60 अनधिकृत खोल्यांवर तात्काळ तोडक कारवाई करा. पर्यावरणाची आणि इतिहासाची हत्या थांबवा. महाकाली गुंफा वाचवायची आहे तर भूमाफियांचा बेकायदेशीर डाव उद्ध्वस्त करावा लागेल. आज जर गप्प बसलो तर उद्या आपल्या इतिहासावरच केवळ मलबा राहील.